मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी दोघे अटकेत. आरोपी पंकज साबळे, सौरभ भगत यांना अटक. अमोल मिटकरींनी नीच राजकारण करू नये, मनसे नेता संदीप देशपांडेंचं वक्तव्य. मराठा आरक्षणाच्या गोंधळाचा पोलीस भरतीला फटका. आर्थिक मागास प्रवर्गातील उमेदवारी तात्पुरती स्थगित. नाशिक जिल्हा परिषदेत दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्याची शक्यता. 69 कर्मचाऱ्यांना दिलेल्या प्रमाणपत्रांच्या फेरपडताळणीची आदेश. राधानगरीचे 7 स्वयंचलित दरवाजे उघडले. धरणातून 11,500 घनफूट पाण्याचा विसर्ग. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा. विदर्भातही पावसाचा इशारा. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यांना येलो अलर्ट. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन, सुमारे 125 दगावले. अद्याप अनेक लोक ढिगाऱ्याखाली.